गेल्या दोन दिवसांपासून नाशिकमध्ये पाचवी मिशन दोन हजार अठ्ठावीस बारा आणि चौदा वर्षातील खुली राज्यस्तरीय तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धा सुरू होती. या स्पर्धेसाठी राज्यातील विविध जिल्ह्यातील खेळाडू सहभागी झाले होते. नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन आणि लाख मराठा प्रतिष्ठान तसेच डी एस एफ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या या स्पर्धा टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक तथा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा सामाजिक कार्यकर्त्या ममता शिंदे, नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशनचे सचिव राजू शिंदे, खजिनदार दीपक निकम पाटील, जय शर्मा, कैलास कणखरे, पिराजी कुसळे यांच्या उपस्थितीत झाला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून मिशन दोन हजार अठ्ठावीससाठी खेळाडू घडावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आलाच नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. मंच उपस्थित असलेल्या सन्माननीय ममता शिंदे मॅडम, राज्य संघटनेचे पदाधिकारी कैलास कणकर सर, छत्रपती आव्हाने, रतन शर्मानिया, छत्रपती क्रीडा सेक्रेटरी राजेश शिंदे सर, जय शर्मा आणि आपले सगळे उपस्थित विद्यार्थी मित्र, या स्पर्धा घेण्यामागचे जो उद्देश आहे, तुम्हाला सातत्याने स्पर्धा खेळण्यासाठी मिळाव्या, यातून तुमच्यातील काही मुलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत स्पर्धेत पदक घ्यावे, ऑलिम्पिकला जावे, या उद्देशाने या स्पर्धा घेत असतो. आपण खूप मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी झाला, त्याबद्दल आपले, आपल्याबरोबर आलेल्या सर्व पालकांचे अभिनंदन करतो आणि भविष्यात येणाऱ्या भविष्यामध्ये आपण निश्चितच या स्पर्धेत सोनं करा अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या स्पर्धेत खेळाडूंनी जी कामगिरी केली त्या खेळाडूंना ममता शिंदे यांनी शुभेच्छा प्रदान केल्या.
नमस्कार. अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दोन हजार चोवीसच्या निमित्ताने अ, आज आपल्या इथे एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, तलवारबाजी स्पर्धा. तलवारबाजी स्पर्धा ही वयवर्ष च बारा ते चौदा वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये राज्यभरातून, अ, म्हणजे राष्ट्र राज्य पातळीवरती आयोजित केलेली आहे. माननीय श्री दुधारे सर यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि सरांचं आयोजित करण्याचं हे जे नियोजन आहे खूप छान आहे, कारण येणारी जी पिढी आहे भविष्यामध्ये दोन हजार अठ्ठावीसचं जे आपलं टार्गेट आहे त्या टार्गेटला अनुसरून दुधारे सरांनी हा इथे बारा ते चौदा वर्षाखालील विद्यार्थ्यांसाठी खेळाडू हे तलवारबाजीसाठी बोलवलेले आहेत. अत्यंत उत्तम पद्धतीच्या स्पर्धा इथे झालेल्या आहेत आणि छान प्रतिसाद इथे त्यांना मिळालेला आहे आणि विद- खेळाडूंनीही पूर्णपणे प्र- स्पर्धेमध्ये भाग घेऊन आणि छान नाविन्य त्यांनी इथे मिळवलेलं आहे.
स्पर्धेतील विजेत्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत लहान मुलांनी आपली चुणूक दाखवत परीक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. जिजाऊ पाटील या खेळाडूनं नुकतेच थायलंड इथे झालेल्या स्पर्धेत अत्युच्च दर्जाची कामगिरी केली. या स्पर्धेतही जिजाऊनं विजयाचा आलेख कायम ठेवला.
माझं नाव जिजाऊ जीवन पाटील. मी पुणे या तालुक्यातून आहे. अ, मी ख मूळची कोल्हापूरमधून आहे. मी अ, अक्षरनंदन मराठी शाळेत शिकते. अ, मी आत्तापर्यंत नाशिकला अंडर ट्वेल्वच्या मॅचेस झाल्या होत्या नॅशनल, तेव्हा मी तिथे पाचवी आली. अ, केरळ नॅशनलला अंडर फोर्टीन मी पा हे मी खेळलेली. त्याच्यानंतर अ, छत्तीसगड, बस्तर इकडे मॅचेस झालेल्या, तिथे मी अ, शालेय मॅचेस झालेल्या अंडर फोर्टीनच्या, तिथे मी दुसरी आली. आणि अ, आम्ही थायलंड ओपनला गेलो होतो, त्याच्यात मला अंडर टेनमध्ये सिल्वर मेडल मिळालं.
Interest, interest, interest.
हां, आणि मी फेन्सिंग म्हणजे भवानी देवीचा गेम बघा बघितला. ऑलिम्पिक्सच्या गेम चालू झाल्या, तिथे मी तिथे गेम बघितला आणि मग मला त्याची आवड चालू, फेन्सिंगची आवड आली.
या प्रसंगी अजिंक्य दुधारे, राहुल फडोळ, ज्योती निकम, मनीषा काठे, मेघा चंडालिया, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक उपस्थित होते. आनंद चकोर यांनी सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन केले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.